देवी विदर्भाची जागृत शक्ती आणि श्रद्धास्थान. स्थान मुऱ्हागाव, तालुका अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती, महाराष्ट्र. प्रसिद्ध नावे मुऱ्हा देवी, Ekvira Devi, जगदंबा माता. प्रस्तावना. विदर्भाच्या भूमीत अनेक दैवी शक्तींची स्थाने आहेत, जी पिढ्यानपिढ्या भक्तांना आधार आणि प्रेरणा देत आहेत. यापैकीच एक अत्यंत महत्त्वाचे आणि प्रभावी श्रद्धास्थान म्हणजे अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील मुऱ्हा गावात विराजमान असलेली मुऱ्हादेवी. ही देवी केवळ एक ग्रामदैवत नाही, तर ती या परिसरातील लोकांसाठी शक्ती, करुणा आणि संरक्षणाचे मूर्तिमंत प्रतीक आहे. Ekvira Devi आणि जगदंबा माता या नावांनीही ओळखल्या जाणाऱ्या मुऱ्हादेवीच्या अस्तित्वामुळे या गावाला एक विशेष पावित्र्य लाभले आहे. स्थानिकांच्या जीवनातील प्रत्येक महत्त्वाच्या क्षणी या देवीचा आशीर्वाद घेतला जातो आणि म्हणूनच ती त्यांच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनली आहे. इतिहास आणि लोककथा. मुऱ्हादेवी मंदिराचा इतिहास अनेक शतके जुना आहे. अभ्यासकांच्या मते हे मंदिर सुमारे सातशे ते आठशे वर्षांपूर्वीचे असावे. या देवीच्या उत्पत्ती आणि स्थापनेबाबत अनेक लोककथा प्रचलित आहेत. काही कथांनुसार मुऱ्हादेवीचा थेट संबंध कोल्हापूरच्या अंबाबाई म्हणजेच महालक्ष्मीशी आहे. असे मानले जाते की देवीने स्वतःच या ठिकाणी प्रकट होऊन आपल्या अस्तित्वाची जाणीव करून दिली. एका स्थानिक कथेनुसार जेव्हा या प्रदेशात मोठे संकट आले होते, तेव्हा देवी एका तेजस्वी रूपात प्रकट झाली आणि तिने गावकऱ्यांचे रक्षण केले. तेव्हापासून हे स्थान एक शक्तिपीठ म्हणून ओळखले जाते आणि तिची पूजा अर्चा केली जाते. या देवीची मूर्ती अत्यंत तेजस्वी आणि मोहक आहे. शांत आणि करुणामय चेहऱ्यावरील तेज भक्तांना एक वेगळीच आध्यात्मिक अनुभूती देते. देवीच्या हातात शस्त्रे आणि आशीर्वाद मुद्रा आहेत, जी तिच्या शक्ती आणि कृपेची साक्ष देतात. विशेष बाब म्हणजे या देवीला केवळ एका विशिष्ट समाजाचे नव्हे, तर गोंड, कोरकू, कुणबी, माळी आणि इतर सर्व पारंपरिक समाजाचे समान पूजन लाभले आहे. यामुळे ही देवी सर्वसमावेशक आणि लोकमान्य ठरते. धार्मिक महत्त्व आणि उत्सव. मुऱ्हादेवीचे मंदिर केवळ मुऱ्हा गावासाठीच नव्हे, तर आसपासच्या अनेक गावांसाठी एक प्रमुख धार्मिक केंद्र आहे. वर्षभर येथे भाविकांची नियमितपणे दर्शनासाठी गर्दी असते. मात्र काही विशिष्ट काळात या गर्दीत अधिक वाढ होते, कारण त्यावेळेस येथे विशेष धार्मिक उत्सव आणि कार्यक्रम आयोजित केले जातात. चैत्र नवरात्र. चैत्र महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून सुरू होणारे नऊ दिवसांचे नवरात्र येथे मोठ्या उत्साहात साजरे केले जाते. या काळात देवीची विशेष पूजा, अभिषेक, होमहवन आणि नऊ रात्री जागरण केले जाते. दूरदूरहून लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी आणि या धार्मिक विधींमध्ये सहभागी होण्यासाठी येतात. मंदिराच्या परिसरात एक चैतन्यमय वातावरण निर्माण होते. अश्विन नवरात्र. अश्विन महिन्यातील नवरात्रोत्सवही येथे तितक्याच भक्तिभावाने साजरा केला जातो. या नऊ दिवसांमध्ये गावात जत्रेचं आयोजन केले जाते. विविध प्रकारची दुकाने, मनोरंजनाची साधने आणि खाद्यपदार्थांचे स्टॉल्स या जत्रेत उभारले जातात. सायंकाळच्या वेळी देवीच्या मंदिरात आणि परिसरात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते, ज्यात स्थानिक लोककला आणि परंपरांचे दर्शन घडते. वार्षिक यात्रा. मुऱ्हादेवीची वार्षिक यात्रा हा एक महत्त्वाचा आणि मोठा उत्सव असतो. या दिवशी देवीची सुंदर पालखी ढोलताशांच्या गजरात आणि पारंपरिक वाद्यांच्या सुरात संपूर्ण गावातून मिरवणुकीने काढली जाते. या मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी हजारो भाविक एकत्र येतात. यात्रेच्या दिवशी गावात विशेष अन्नदान आणि महाप्रसादाचे आयोजन केले जाते, ज्यात सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन प्रसाद ग्रहण करतात. यासोबतच भजन, कीर्तन आणि धार्मिक प्रवचनांचेही आयोजन केले जाते, ज्यामुळे वातावरण पूर्णपणे भक्तिमय होऊन जाते. मंदिराची रचना आणि परिसर. मुऱ्हादेवीचे मंदिर पारंपरिक भारतीय शैलीत बांधलेले आहे. मंदिराच्या बांधकामात स्थानिक दगड आणि इतर साहित्याचा वापर करण्यात आला आहे, ज्यामुळे त्याला एक नैसर्गिक आणि आकर्षक रूप प्राप्त झाले आहे. काही वर्षांपूर्वी मंदिराचे नूतनीकरण करण्यात आले आहे, ज्यामुळे मंदिराची सुंदरता आणि सुविधा वाढल्या आहेत. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात मुऱ्हादेवीची तेजस्वी आणि मनमोहक मूर्ती स्थापित आहे. मूर्तीची शांत आणि प्रसन्न मुद्रा भक्तांना मानसिक शांती आणि सकारात्मक ऊर्जा प्रदान करते. गाभाऱ्याच्या भिंतींवर देवीच्या विविध रूपांचे आणि पौराणिक कथांचे सुंदर चित्रकाम केलेले आहे. मंदिराभोवती एक मोठा आणि प्रशस्त परिसर आहे. या परिसरात भक्तांसाठी विश्रांती घेण्यासाठी आणि धार्मिक विधी करण्यासाठी जागा बनवलेल्या आहेत. मंदिराच्या आवारात एक प्राचीन आणि पवित्र जलकुंड आहे. स्थानिक लोकांचा असा विश्वास आहे की या जलकुंडातील पाणी औषधी गुणांनी परिपूर्ण आहे आणि त्याच्या सेवनाने अनेक रोग बरे होतात. त्यामुळे अनेक भाविक या कुंडात स्नान करतात आणि पाणी पिऊन जातात. मंदिराच्या परिसरात अनेक लहान मोठी झाडे आहेत, ज्यामुळे वातावरण नेहमी थंड आणि प्रसन्न राहते. समाजातील योगदान. मुऱ्हा देवी मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर तेथील ट्रस्टच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्य देखील केली जातात. मंदिर ट्रस्ट गरीब आणि गरजू लोकांच्या मदतीसाठी नेहमी तत्पर असते. आरोग्य शिबिरे. ट्रस्टच्या वतीने नियमितपणे मोफत आरोग्य तपासणी शिबिरे आयोजित केली जातात. यामध्ये नामांकित डॉक्टरांकडून गावकऱ्यांची तपासणी केली जाते आणि त्यांना आवश्यक औषधोपचार तसेच मार्गदर्शन पुरवले जाते. शैक्षणिक मदतीचे उपक्रम. गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्थिक मदत पुरवली जाते. शालेय गणवेश, पुस्तके आणि इतर शैक्षणिक साहित्य देऊन त्यांची मदत केली जाते, जेणेकरून त्यांना शिक्षणापासून वंचित राहावे लागू नये. गरजूंसाठी अन्नदान व कपडे वाटप. ज्यांच्याकडे पुरेसे अन्न आणि वस्त्र नाही, अशा गरीब कुटुंबांना नियमितपणे अन्न आणि कपड्यांचे वाटप केले जाते. नैसर्गिक आपत्ती किंवा इतर संकटांच्या वेळीही ट्रस्ट तातडीने मदत पुरवते. निसर्ग संवर्धन मोहिमा. मंदिर ट्रस्ट परिसरातील आणि गावातील पर्यावरणाची काळजी घेते. वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित केले जातात आणि लोकांना निसर्गाचे महत्त्व पटवून दिले जाते. प्लास्टिकचा वापर कमी करण्याबाबत जनजागृती केली जाते. या सर्व सामाजिक कार्यांमुळे मुऱ्हादेवीचे मंदिर केवळ एक धार्मिक केंद्र न राहता ते एक सामाजिक बांधिलकी जपणारे आणि समाजाला प्रेरणा देणारे एक महत्त्वाचे स्थान बनले आहे. कसे पोचावे? मुऱ्हा हे गाव दर्यापूर अंजनगाव मार्गावर वसलेले आहे आणि या मार्गामुळे तेथील प्रवासाची सोय अधिक चांगली झाली आहे. मुऱ्हा देवीच्या मंदिरापर्यंत पोहोचणे सोपे आहे. खालील मार्गांचा वापर करून येथे पोहोचता येते. जवळचे शहर. अंजनगाव सुर्जी हे मुऱ्हा गावाच्या सर्वात जवळचे शहर आहे, जे सुमारे बारा ते पंधरा किलोमीटर अंतरावर आहे.
अमरावती हे मोठे शहर येथून चाळीस ते पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. अमरावती आणि अंजनगाव सुर्जी येथे राहण्याची आणि इतर आवश्यक सुविधांची चांगली सोय आहे. बस, खाजगी वाहनमार्ग. अंजनगाव सुर्जीहून मुऱ्हा गावासाठी नियमित बस सेवा उपलब्ध आहे. याशिवाय खाजगी वाहनाने किंवा ऑटो रिक्षाने देखील येथे पोहोचता येते. अमरावती आणि इतर मोठ्या शहरांमधूनही अंजनगाव सुर्जीसाठी बस आणि खाजगी वाहने मिळतात. रस्ते चांगले असल्यामुळे प्रवास सुखकर होतो. उपसंहार. मुऱ्हा देवी म्हणजे केवळ एक देवता नाही, तर ती या परिसरातील लोकांच्या भक्ती, श्रद्धा आणि शक्तीचे प्रतीक आहे. या देवीच्या दर्शनाने भाविकांच्या मनात एक अद्भुत शांती आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. संकटांच्या वेळी देवीचा आशीर्वाद मार्ग दाखवतो आणि श्रद्धा अधिक दृढ होते. मुऱ्हा देवीच्या मंदिराला एकदा तरी अवश्य भेट द्यावी, कारण येथे केवळ एका देवतेचेच नव्हे, तर एका संपूर्ण ग्रामदैवताचे आणि तेथील लोकांच्या अतूट श्रद्धेचे दर्शन घडते. जय मुऱ्हादेवी, जय जगदंबा माता.